नमस्कार मित्रांनो, सिनेमासृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. कारण प्रेक्षकांना खळखळून हसवणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते अशोक सराफ यांचा स्व सतत हसतमुख असलेला चेहरा, प्रेक्षकांचे मनोरंजन हे सगळं करत असतात ते, परंतु त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे निधन झाले आहे. तर मित्रांनो, पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, अशोक मामा मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री वत्सला देशमुख यांचे निधन झाले आहे. वत्सला देशमुख या सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री रंजना देशमुख यांच्या आई होत्या. वत्सला यांनी आपल्या करिअरची सुरुवात तुफान और दिया या हिंदी चित्रपटातून केली होती. त्यांचे फायर, नागपंचमी, जल बीन मछली, नृ नृत्य बीन बिजली असे अनेक चित्रपट गाजले होते. पण सुहाग या चित्रपटातून त्यांना खऱ्या अर्थाने ओळख मिळाली होती. त्यांनी पिंजरा आणि नवरंग चित्रपटात सुद्धा काम केले होते. आई, मावशी, काकू, आजी अशा विविध भूमिकेतून त्या प्रेक्षकांसमोर आल्या होत्या. तर वत्सला यांच्या निधनाने संपूर्ण कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, वत्सला यांना आपल्या चॅनलच्या परिवारात कडून भावपूर्ण श्रद्धांजली.